Parbhani येथील न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले आंदोलक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले परभणी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तात्काळ निलंबित करून त्यांची सीआयडी मार्फत चौकशी करावी या मागणीसाठी सोलापुरातील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करत आंदोलन करण्यात आलं. परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ यापूर्वीही भीमशक्तीनं आंदोलन केलं होतं. दरम्यान पोलिसांनी अटक केलेल्या आंदोलकांना पोलीस कोठडीमध्ये मारहाण केली असता यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या आंदोलकाचा मृत्यू झाला. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील तात्काळ कारवाई करण्याची मागणी भीमशक्तीच्या वतीनं करण्यात आली. या प्रसंगी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना उपस्थित भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहिली. या आंदोलनाविषयी अधिक माहिती भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे तसंच प्रमिला तुपलोंडे यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासोबत असलेलं संविधानाची विटंबना काही जातीवादी मंडळीकडून या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निषेधाचं नोंदवण्यात गेला. या ठिकाणी मोर्चे झाले. आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं या झालेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. सोलापुरामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या संघटनेचे खासदार माननीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या आदे आदेशानुसार आम्ही पहिल्यांदा निवेदन दिलं आणि त्यांना जेवढे जेवढे या ठिकाणी आंदोलकामध्ये जे काय पकडले गेले लोक आहेत आमच्या आंबेडकर चळवळीचे, त्या लोकांना सोडून देण्याची मागणी आपण या ठिकाणी आपल्या पत्रका पत्रकाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना दिली होती. परंतु धक्कादायक अशी घटना घडली की काल रविवारी सकाळी या आंदोलनाच्या माध्यमातून परभणी या ठिकाणी सूर्यवंशी नावाचा एक तरुण, एक आंबेडकरी तरुण या ठिकाणी त्याचं या पोलिसाच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रावर देशभर या ठिकाणी पसरली. खऱ्या अर्थानं ह्या घटनेला जबाबदार असं या ठिकाणी पोलीसच आहेत आणि हे या ठिकाणी पोस्टमार्टमच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या शिष्टमंडळाच्या माध्यमातून, भीमशक्तीच्या माध्यमातून आम्ही अशी या ठिकाणी मागणी करतोय की जे या ठिकाणी पोलिसांनी ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे अशा लोकांवर ताबडतोब कारवाई करावी आणि ती ही हा जो खटला आहे किंवा ही जी चौकशी आहे ही चौकशी सी बी आय किंवा या ठिकाणी एस I T किंवा सी I D अशा या ठिकाणी कुठल्याही संस्थेमार्फत नको, कारण ह्या संस्था शेवटी शासनाच्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या फडणवीसच्या हाताखालचे मांजर आहे, ताटाखालचे मांजर आहे. आमची एकच मागणी आहे की ह्या झालेल्या घटनेची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. एखाद्या म्हणजे रिटायर किंवा निवृत्त जे न्यायालय असते, न्यायाधीश असतात, त्यांच्या समिती एक समिती नेमून त्यांच्या समितीच्या मार्फत या ठिकाणी ह्या घटनेची चौकशी झाली पाहिजे.
आणि या ठिकाणी असणाऱ्या परभणीच्या लोकांना या ठिकाणी न्याय दिला पाहिजे, सूर्यवंशीच्या घराण्याला न्याय दिला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेलो आहोत. एक भीमसैनिक सूर्यवंशी म्हणून जो चळवळीतला कार्यकर्ता होता, जी परभणीत जी घटना घडली, संविधानची नासधूस झाली, त्यासाठी सगळेच भीमसैनिक हे रस्त्यावर उतरलेले होते. त्या ह्याच्यात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि पोलिसाच्या मारहाणीत तो कस्टडीत असताना तो मृत्यू पावलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेलो आहोत. मी आम्ही भीमशक्ती संघटनेचे जे आमचे एक माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम केला. तसंच आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं, जे ह्या याच्यात आमचे कार्यकर्ते अटक झालेले आहेत त्यांना त्यांनी सोडवलं पाहिजे, कारण चळवळीत काम करणं हे आमचं काम आहे, कारण संविधान हे सगळ्याला वाचवण्यासाठी आहे. त्या एका पिसाट माते फिरून हे काम केलेलं आहे, त्याला तुम्ही दवाखान्यात संरक्षण देता आणि जो लॉ कॉलेजचा विद्यार्थी हा वारलाय त्याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलते. जय भीम, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी सुबोध वाघमोडे, प्रमिला तुपलोंडे यांच्यासह के एम कांबळे, सुखदेव साबळे, नसरीन शेख, ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, संध्याताई काळे, सलीमभाई मुल्ला, शोभा बोंबे, सचिन साबळे आदींसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.